शेगाव शहराच्या वतीने वाल्मिकी जयंती उत्साहात साजरी. शेगाव शहरात भगवान वाल्मिकी जयंती मोठ्या श्रद्धा, भक्ती आणि उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने भगवान वाल्मिकी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व पूजन विधी करून जयंतीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या वर्षीची वाल्मिकी जयंती वाजागाजा आणि फटाके फोडून मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गावर उत्साहाचे वातावरण दिसून येत होते. या प्रसंगी संपूर्ण वाल्मिकी समाज बांधव, शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भगवान वाल्मिकी यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. तसेच संध्याकाळी सुद्धा फटाके फोडून जल्लोषाने जयंती साजरी करण्यात आली. यावेळी युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष विजय यादव आणि भाजप नेते गजानन जवंजाळ यांनी भगवान वाल्मिकी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रमाचे वातावरण भक्तिमय आणि प्रेरणादायी बनले होते. उपस्थितांनी भगवान वाल्मिकी यांच्या समता, ज्ञान आणि समाजसेवेच्या विचारांना अनुसरण्याचा संकल्प व्यक्त केला. शेवटी कार्यक्रमाची सांगता जयघोष, फटाके आणि वाल्मिकी समाजाच्या जय जयकारात करण्यात आली. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.